अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता आपल्याला माहिती आहे की परवापासनं म्हणजे एक तारखेपासनं आपण बसणार आहोत गुरुचरित्राच्या पारायणासाठी. आणि बऱ्याच जणांनी मला सांगितलं की गुरुचरित्राच्या पारायणाचे आपल्याला नियम काय काय करायचे आहे, आपल्याला कशा गोष्टी करायच्या आहे, मांडणी कशी करायची आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही मला विचारली होती, पण मला काही कारणानिमित्त मला ते करता नाही आलं. पण आता ह्या व्हिडिओ नंतर तुम्हाला नक्कीच सगळे पुढचे व्हिडिओ मिळून जातील, कारण आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आपल्या हातात आहे, त्यामुळे आपण त्याप्रमाणे अगदीच चांगली तयारी करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप पद्धतीने म्हणजे असं सांगते, खूप अगदी रेखीवपणे हे सांगणार आहे की आपल्याला गुरुचरित्र पारायणाला जर का बसायचं असेल तर सगळ्यात पहिला हा प्रश्न पडतो की आता जर पारायण आपण करणार असेल तर आपल्याला काय खायचं आहे. बघा, कितीही जरी पारायण करायचं असेल किंवा पूजा विधी करायची असेल तर कसं असतं ना, उपवास करायचा का, उपवास नाही करायचा का, मग उपवासाच्या वेळेस कोणते पदार्थ खायचे किंवा उपवास जर का नसेल तर मग कोणते कोणत्या भाज्या खायच्या, एक धान्य खायचं का, काय खायचं, असे बरेचसे प्रश्न असतात. कारण पारायण जरी करायचं म्हणलं तरी आपल्याला जीवनात आपल्याला जे रोजची जी रिच्युअल्स असतात म्हणजे आपल्या रोजच्या ज्या गोष्टी असतात त्यानुसार आपल्याला म्हणजे आता समजा देवाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा, काय करायचं, त्या निमित्ताने आपल्याला ही माहिती पाहिजे की आपल्याला नक्की काय खायचंय. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी भाज्यान भाज्या, कोणत्या भाज्या तुम्हाला चालतील, कोणतं कोणते धान्य तुम्हाला चालतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित माहितीपूर्वक आहे आणि त्यामुळे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुमच्या म्हणजे डोक्यात अगदी बारीक क्वेश्चन जरी असला, अगदी बारीक प्रश्न जरी असला तरी तुम्हाला तो लगेच त्याचं उत्तर सापडेल. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं असं म्हणजे की तुम्ही माझा व्हिडिओ बघताय हे मला सांगण्यासाठी तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त नक्कीच लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझा व्हिडिओ नक्की बघितलाय. तर चला सुरुवात करूया. तर बघा, गुरुचरित्र पारायणाच्या काळात तुम्हाला काय खायला हवं आणि काय खायला नाही ह्याबद्दलचे भरपूर भरपूर असे जे असतात ना, असे आपण म्हणतो की की हे खायचं ते खायचं, असं खायचं तसं खायचं, असं बऱ्याचशा गोष्टी असतात. पण त्या निमित्ताने आपल्याला कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत, कोणत्या गोष्टी नाही, या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो. तर त्यासाठी मी तुम्हाला आता सगळं सविस्तर सात दिवस आपण काय खाऊ शकतो आणि काय खाऊ शकत नाही याबद्दलची माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, पारायण काळात सात दिवस तुम्ही काय काय खाऊ शकता, कुठले कुठले अन्न तुम्हाला खायचे आहे ह्याबद्दलची मी तुम्हाला माहिती सांगते. पहिली जी गोष्ट आहे ते म्हणजे एक धान्य खावं, कुठलंही एक धान्य खावं. आता धान्य म्हणजे जसे गहू आणि गव्हाचे विविध पदार्थ, गव्हाची चपाती, पुऱ्या, कुरडई, कुरडईची भाजी, ज्यामध्ये कांदा लसूण तुम्हाला घालायचा नाहीये, म्हणजे कांदा लसूण टोटली वर्ज्य वर्ज्य आहे आणि त्यामुळे तुम्हाला कांदा लसूण न घालता तुम्हाला कुरडईची भाजी, गव्हाची चपाती, कुरडई, पुऱ्या ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता जर का तुम्ही गहू हे अन्न हे धान्य खाणार असेल.
त्यानंतर भा कुरडईची भाजीनंतर गव्हाच्या शेवया ज्या असतात त्या शेवया सुद्धा चालतील, पण त्या शेवया जर का मैद्यापासून बनलेल्या असतील तर मैदा चालणार नाही, कारण मैदा सुद्धा वर्ज्य आहे, त्यामुळे मैदा चालणार नाही. मै गव्हाच्या तुम्हाला शेवया खायच्या आहे, मैद्याच्या शेवया तुम्हाला चालणार नाही. त्यानंतर एक धान्यामध्ये गहू, बाजरी, ज्वारी पैकी कोणतेही एक धान्य तुम्हाला खायचे. आता समजा तुम्ही गहू खाताय तर फक्त गहूचेच पदार्थ सात दिवस तुम्हाला खायचे आहेत. बाजरी खाताय तर बाजरीचीच भाकरी किंवा बाजरीची पेज कोणी करू शकतं, बाजरीचं थालपीठ कोणी करू शकतं. पण त्यामध्ये लक्षात ठेवा की तुम्हाला कांदा, लसूण आणि मसाले, आता कोणते कोणते मसाले सुद्धा तुम्हाला चालते हे सुद्धा मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर तुम्हाला त्यापैकी कुठलंही एक धान्य खायचं आहे. बऱ्याचशा ठिकाणी फक्त भात पण खातात, पण भात दूध भात खातात, तर दूध भात पण मग एकच झालं, मग तेच तुम्हाला कंटिन्यू करावं लागेल. पण शक्यतो धान्य म्हणजे कसं असतं ते हेवी पण असतं आणि तुम्हाला व्यवस्थित त्यानुसार तुम्ही करू शकता. त्यानंतर पालेभाजी खाऊ शकता का? आता थंडीचे दिवस आलेले आहे, मार्गशीर्ष महिना आहे आणि ह्या हिवाळ्यात मस्त छान पालेभाज्या मिळतात. पालक म्हणा, मेथी म्हणा, कांद्याची पात, करडई, भरपूर भाज्या, लाल माठ, इतक्या छान छान भाज्या मिळतात ना, इतक्या अशा मस्त हिरव्या छान भाज्या मिळतात, शेपू वगैरे. तर तुम्हाला नक्की कोणती भाजी आता ह्यामध्ये पालेभाज्या खायची आहे तर पालेभाज्या सुद्धा चालतात, पण त्या पालेभाज्यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या चालतील तुम्हाला मी सांगते. तर बघा, पालेभाज्यामध्ये ज्यात लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे तुम्हाला चालेल. परत एकदा सांगते, लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे तुम्ही खाऊ शकता पालेभाज्याच्या ह्यामध्ये. त्यानंतर फळभाज्या तुम्ही कोणत्या कोणत्या खाऊ शकता तर फळभाज्यामध्ये बटाटा, टोमॅटो, फ्लावर, कोबी, घोसाळं ज्याला गिलके सुद्धा म्हणतात, वांगे, ढोबळी ढोबळी मिरची, हिरवी मिरची, लाल मिरची, तोंडली, गाजर, सुरण, रताळे, वाल, शेंगा इत्यादी. आणि घेवड्याची भाजी जी असते, घेवडा, जो श्रावणी घेवडा असतो, जो आपल्याला गुरु गुरुदत्तांना आपल्या दत्तगुरूंना आपल्याला जो नैवेद्य दाखवायचा असतो त्या सुद्धा शेंगा पाहिजे असतात. तर ह्या सगळ्या भाज्या तुम्हाला आहे. लागलंच तर तुम्हाला जर मला शक्य झालं तर मी साईडला सुद्धा लिहून देईल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, किंवा खाली तुम्हाला मी याची जी माहिती आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची जी माहिती आहे मी तुम्हाला ती लिहून देईल, किंवा साईडला सुद्धा मी लिस्ट तुम्हाला देऊन देईल. त्यानंतर फळे, आपण कोणते कोणती फळे खाऊ शकतो तर सर्व फळं आपण खाऊ शकतो. त्यामध्ये जसं आंबट, गोड, तिखट, गोड, तुरट, कडू आपल्याला कोणतंही खायचं नाही. आता कारलं, कारल्याची भाजी, तर कारलं सुद्धा आपल्याला खायचं नाही, कारण कडू ह्यात वर्ज्य आहे, कडू आपल्याला खायचं नाहीये. कडू कुठल्याही पदार्थात कडू, मेथीचे दाणे हे आपल्याला खायचे नाहीये. त्यानंतर तेल, कोणतं तेल आपल्याला चालणार आहे तर सूर्यफूल करडई तेल आपण वापरू शकतो.
शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल शक्यतो वापरू नये, शक्यतो वापरू नये. अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर ठीक आहे, पण शक्यतो जमलं तर सूर्यफुलाचं किंवा करडईचं तेल ह्यावेळेस वापरा. नाहीतर जर अगदीच काही होऊ शकत नाही किंवा तुमच्या घरात चालत नसेल किंवा स्वतःसाठी तेवढी एक पिशवी आणून ठेवा, जेवढं तुमचं काम होऊन जाईल. त्यानंतर मसाले, आता आपण कोणते कोणते मसाले खाऊ शकतो तर हळद, लाल मिरची, जिरे तुम्ही खाऊ शकता. गरम मसाला, कोरडा गरम मसाला हे तुम्हाला खायचं नाही. गोडा मसाला, गरम मसाला, आता आपण कधी कधी पावभाजी मसाला टाकला किंवा सांबार मसाला टाकला, हे मसाले तुम्हाला चालणार नाही. भाज्यांमध्ये टेस्ट आणण्यासाठी जर का समजा तुम्ही सब्जी मसाला टाकला, किचन किंग मसाला टाकला तर ते मसाले गरम मसाले असतात, त्यामुळे ते मसाले तुम्हाला चालणार नाही. हळद, लाल मिरची आणि जिरे ह्या प्रकारेच ह्यानीच तुम्हाला फक्त तुमच्या भाज्या करायच्या, किंवा हिरवी मिरची तुम्ही वापरू शकता, हिरवी मिरचीचं वाटण तुम्ही टाकू शकता, ते चालेल. त्यानंतर काळी भाजी वर्ज्य आहे आणि पिवळी भाजी सुद्धा वर्ज्य आहे. पिवळी भाजी म्हणजे आता बघा, काळी भाजी तुम्हाला का, काळ्या आमटीची भाजी जर का तुम्ही केली, समजा बटाट्याची भाजी केली तुम्ही काळ्या आमटीची, तर काळ्या रश्श्याची आमटी ज्यामध्ये समजा तुम्ही खोबरं भाजून केली तर ती काळी आमटी वगैरे तुम्हाला खायची नाही, कारण ते परत मसाल्याचा पदार्थ झालं. पिवळी भाजी म्हणजे आता आपण बटाट्याची सुकी भाजी करतो बघा, तर तशी पिवळी भाजी सुद्धा तुम्हाला करायची नाहीये. तुम्ही त्यात थोडंसं तरी लाल तिखट टाका, म्हणजे त्याने कलर येईल आणि त्यानुसार तुम्हाला खायचं आहे. त्यानंतर दही, दूध, दही, ताक, कढी खाऊ शकता. दहीचे पदार्थ म्हणजे दुधातले पदार्थ, दूध, दही, ताक हे तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे दूध, दही, ताक असे भरपूर गोष्टी आहेत, तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर पारायण काळात त्या दरम्यान वारानुसार उपवास तुमचे जर का असेल, जसं गुरुवार झालं, शुक्रवार झालं, असं कोणताही सोमवार झालं, जर का तुम्हाला एखादा उपवास असेल, वारानुसार तुमचे उपवास असू शकतात, सोमवार असू शकतो, तर त्यावेळेस तुम्हाला उपवासाचे पदार्थ जे असतात ते तुम्ही खाऊ शकता. त्यामध्ये शिंगाड्याचं पीठ, बटाटे, रताळे, राजगिरा तुम्ही खाऊ शकता. साबुदाणा सुद्धा चालतो, शक्यतो वरई नाही चालणार, कारण वरई हा भाताचा प्रकार आहे, त्यामुळे साबुदाणा सुद्धा चालतो, पण शक्यतो बरेचसे जण नाही खात, त्यामुळे तुम्ही ते पीठ असतं बघा, ह्याचं शिंगाड्याचं पीठ असतं ते खाऊ शकता, नाहीतर मग बटाटे, रताळे वगैरे तुम्ही खाऊ शकता, ते चालण्यासारखं आहे. राजगिरा सुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर आता वर्ज्य काय काय आहे बघा, जे तुम्हाला खायचंच नाहीये, काय काय खायचंच नाहीये. द्विदल धान्य म्हणजे जे दोन धान्य एकत्रित असतात, जसं छोले झालं, जसं आपला आपली तुरीची डाळ झाली, मुगाची डाळ झाली, तर डाळी आपल्याला खायच्या नाही ज्याच्यामध्ये दोन धान्य म्हणजे दोन दाणे मिळून एक धान्य होतं, तसे धान्य तुम्हाला खायचे नाहीये. कडधान्य खायचे नाहीये. शेंगदाणे सुद्धा तुम्हाला त्यामध्ये चालणार नाही, कारण शेंगदाण्यामध्ये पण द्विदल धान्यामध्ये दोन हे असतात, ते सुद्धा तुम्हाला चालणार नाहीये. डाळी चालणार नाहीये.
शेपू, मेथी, लसूण, कांदा. शेपू पण चालणार नाहीये. शेपू जो आहे तो थोडा कडवट असतो, त्यामुळे शेपू सुद्धा नाही चालत, कारण जनरली देवांच्या भाजी भाज्यांमध्ये शेपू हा शक्यतो खाल्ला जात नाही. त्यानंतर मेथी हे देवाच्या नैवेद्याला चालते, पण नेहू पण जी मेथी आहे ती कडवट असते, त्यामुळे मेथी चालत नाही. हे जे मी तुम्हाला सांगते आहे हे केंद्रातनंच मला लिस्ट आहे, जी आम्हाला केंद्रातनं पाठवलेली आहे, त्यानुसार मी तुम्हाला सांगतेय. त्यामुळे तुम्ही नक्कीच ह्याला फॉलो केलं तर तुम्हाला खरंच त्यातनं खूप फायदे मिळतील. तुम्हाला सांगते भरपूर गोष्टी आहेत तो खायला, त्यामुळे भरपूर गोष्टी तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर बघा, मोहरी, कांदा, लसूण, शेपू, मेथी तुम्हाला खायचं नाहीये. वरण भात तुम्हाला खायचा नाहीये. दोन्ही वेळ तुम्ही जेवण करू शकता. असं काही नाहीये की तुम्हाला उपवास करायचा आहे म्हणजे सात दिवस पारायण आहे म्हणल्यावर तुम्हाला उपवास करायचा आहे, एकच वेळ खायची नाही. तुम्ही दोन्ही वेळेस खाऊन हे पारायण करू शकता, काही हरकत नाहीये. त्यानंतर एक ह्यात महत्वाची जी गोष्ट ती सांगितलेली आहे ती म्हणजे जर का तुम्ही तुम्हाला कुठला आजार असेल किंवा तुम्ही उठू शकत नसाल, तुम्ही अशक्त असाल, किरकोळ व छोटे मोठे आजार असतील, सर्दीचा त्रास, ह्याचा त्रास, त्याचा, तुम्हाला असं वाटतंय की माझ्याच्याने एवढा वेळ थांबला जाणार नाही, माझ्याच्याने एवढा वेळ बसला जाणार नाही, तर तुम्ही हे पारायण फक्त ऐकण्याचं काम जरी केलं तरीही चालेल, खाऊन पिऊन केलं तरीही चालेल, काही हरकत नाहीये. वयस्कर व्यक्तीने आहाराचे पथ्य न पाळता हे केलं तरीही चालेल. आणि घरात जे सर्व बनवलं आहे ते खा ते जरी सर्व तुम्ही खाल्लं तरी चालेल, त्यातल्या त्यात जर का थोडंसं पाळता आलं तरी काही हरकत नाही. पण शक्यतो कसं असतं, तुम्हाला अगदीच पथ्य आहे आणि त्यानुसार तुम्हाला खायचं आहे तर ते एवढ्या ह्याच्यात सोडू नका, कारण स्वतःला जीवाला त्रास करून घेऊन तुम्हाला कुठलंही पारायण करण्यात म्हणजे कसं होतं ते ते त्या त्या लाभार्थी लागत नाही. त्यानंतर तुम्हाला सांगते, ज्यांना वरील खाण्याचे नियम जमत नाही त्यांनी, म्हणजे आता इथे मी जे दिलंय त्यानुसार वाचतीये, जमत नाही त्यांनी सर्व खाण्यास हरकत नाही, सर्व चालते. मनाची मनाची तयारी असावी, मनाचा भाव असावा, श्रद्धा असावी आणि स्वतःहून करण्याची तयारी असावी, एवढं फक्त मान्य आहे. मात्र उपवास करू नये, मात्र उपवास करू नये आणि दोन्ही वेळेस उपवास करू नये आणि दोन्ही वेळेस जेवण करून तुम्ही हे पारायण नक्कीच करू शकता, त्यामुळे त्यात काहीही हरकत नाहीये. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला काय खायचंय, काय नाही खायचे, कोणते मसाले खायचे आहेत, कोणत्या भाज्या खायच्या आहेत, या सगळ्या पद्धतीची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. मला असं वाटतं की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. परत भेटूया अजून एका छानशा माहिती बरोबर. काळजी घ्या असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.